जी नम्र झाली नाही, समाजानं त्यांना डावललं. ज्ञानोबाराय म्हणतात, मी आयुष्यभर नम्र झालो. तुकोबाराय म्हणतात, संतांनी समाजानं मला संत म्हणलं, मी आयुष्यभर नम्र झालो. लीनता होती माझ्याजवळ, उदारता होती आणि मानवता धर्म मी माझ्या आयुष्यात जपला. या जगामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख या धर्मापेक्षाही एक धर्म श्रेष्ठ आहे. त्या धर्माचं नाव मानवता धर्म आहे. आणि हा मानवता धर्म जपता आला पाहिजे. माणसाने माणूस म्हणून माणसाबरोबर वागलं पाहिजे. <clears throat> धर्म धर्म म्हणजे नेमकं काय? तुम्ही ज्या दररोजच्या दैनंदिन क्रिया करताय त्या प्रामाणिकपणे जरी केल्या ना तरी धर्म आहे. एकनाथ महाराजांनी गोदावरीच्या काठावरून जगाला धर्म शिकवला होता. कोणता? भुकेलेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी देणं या जगातला सगळ्यात मोठा धर्म आहे. पण तो धर्म आम्ही जपला ना, आमच्या कुटुंब व्यवस्थेमध्ये बदल झाला. जुन्या माणसांनी, जुन्या आईनं तो धर्म जपला. भाकर करत होती चुलीजवळ आई आणि भिकारी आला दारात. आणि तो भिकारी म्हणत होता, भिक्षा वाढ, भिक्षा वाढ, भिक्षा वाढ. आई काय म्हणत होती माहिती का? बाळा उठ, टोपल्यामध्ये भाकर तयार झाली, त्यातली भाकर अर्धी भाकर मोड आणि त्या भिकाऱ्याच्या झोळीमध्ये टाक. हा धर्म कोणी शिकवला? आमच्या आईने शिकवला. एकनाथ महाराजांनी धर्म शिकवला. ऐका, विंचू पाण्यातून वाहत चालला होता आणि विंचू पाण्यातून वाहत चालत असताना एकनाथ महाराजांनी त्या विंचवाकडे पाहिलं. विंचू बुडतोय, विंचू मरणारे पाण्यामध्ये. दादा, एकनाथ महाराजांनी असं ओंजळीमध्ये घेतलं त्याला आणि गंगेच्या काठावरती आणून सोडवलं. आता एकनाथ महाराज त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. कोणाला? विंचवाला. आता तो विंचूच आहे महाराज, त्याचा येळकोट राहिना, मुळ स्वभाव जाईना. काहींचा स्वभाव कुत्र्याचं शेपूट असेल ती किती नळीत घाला ते शेवटी वाकडं ते वाकडच राहणार. तसा काहींचा स्वभाव आहे, आयुष्यात कधीच ते सरळ वागले नाही. महाराज, एक सुंदर उदाहरण आहे, कधी ना ऐकलेलं, जरा नीट ऐका. भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत करंगळीवरती उचलला, बरोबर? गोवर्धन पर्वत भगवान श्रीकृष्णाने करंगळीवरती उचलला आणि भगवान श्रीकृष्णाने बासरी हातामध्ये घट्ट धरली दोन हाताने. मग जो कृष्ण पर्वत करंगळीवरती उचलू शकतो तो कृष्ण बासरी तर अशी हातावरती बोटावरती भिंगू शकत होता की नाही?
पण नाही का? बासरी घट्ट धरली, त्याचं कारण आहे का? पराक्रम नेहमी युद्धभूमीवरती दाखवायचा असतो. नीट आहे का बरं का? पराक्रम नेहमी युद्धभूमीवरती दाखवायचा असतो. युद्धभूमीवरती मी पराक्रम दाखवला, करंगळीवरती गोवर्धन उचलला. प्रेम मात्र आपल्या माणसांवरती करायचं असतं. बासरी जवळ पराक्रम दाखवून काय उपयोग आहे? कारण बासरी माझी आहे, बासरीनं माझ्यावरती प्रेम केलंय, म्हणून मी बासरीला घट्ट पकडून धरलंय, का तर ती माझी आहे. जी माणसं आपली असतात ना त्यांना घट्ट पकडून धरा, त्यांना सोडू नका, ती आपली आहे. ऐका, आणि जी माणसं आपली नाहीत ना त्यांना कधीच जवळ करू नका, जी आपली होणारच नाहीये. लक्षात ठेवा. भगवान श्री कृष्णाने त्या बासरीच्या उदाहरणातून तुम्हाला मला संदेश दिला की पराक्रम हा युद्धभूमीवरती दाखवायला शिका आणि प्रेम मात्र आपल्या माणसांवरती करा. विंचवाचा स्वभाव आहे नांगी मारणं. त्याने नांगी मारली, एकनाथ महाराजांना वेदना झाल्या. पुन्हा एकनाथ महाराज स्नान करायला गेले. विंचवाचा स्वभाव, तो विंचू पुन्हा पाण्यात आला. थोडा नॉर्मल आवाज कमी करा आणि विको कमी करा, फक्त गायनाला विको द्यायचा. ऐका, विंचवाने पुन्हा नांगी मारली, विंचू आतमध्ये आला. एकनाथ महाराजांनी पुन्हा त्याला ओंझळीमध्ये घेतलं, पुन्हा तो नदीच्या काठावरती त्याला सोडलं, पुन्हा तो आतमध्ये येत होता, पुन्हा एकनाथ महाराज त्याला वाचवत होते. बाजूला असलेले सगळे सद्ग्रस्त स्नान करत असताना गोदावरीच्या काठावरती पाहत होते, महाराज असं काय करतात, विंचू पुन्हा पुन्हा चावतोय, महाराज पुन्हा पुन्हा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात. सगळे लोक जवळ आली, महाराज चाललंय काय तुमचं? अहो तो विंचू तुम्हाला पुन्हा पुन्हा चावतोय तरी तुम्ही त्याला पाण्याच्या बाहेर सोडताय. एकनाथ महाराज म्हणतात, खरं सांगू का, त्याचा स्वभाव चावणे आहे आणि माझा स्वभाव त्याला वाचवणे आहे. मी माझा स्वभाव बदलू शकत नाही. हा, म्हणून त्याचा येळकोट राहिना, मुळे स्वभाव जाईना. माझा स्वभाव आहे जगाच्या कल्याणा संतांची विभूती, जगाचं कल्याण करण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा चोखोबा सावतोबा निळोबा भानोबा कानोबा एकोबा 18 पगड जातीचे 18 साधू संत पुढे आले. आमचा स्वभावच आहे, आम्हाला समाज वाचवायचा आहे. हा, आणि तुम्ही स्वभावामध्ये बदल करू शकत नाही, स्वभावामध्ये बदल करू शकत नाही, म्हणून त्याचा येळकोट राहिना, मुळे स्वभाव जाईना. मी इथपर्यंत आलो होतो. नम्रता होती एकनाथ महाराजांजवळ.
आणि मग धर्म शिकवला एकनाथ महाराजांनी. हे काशीवरून गंगेचं पाणी आणलं. 11 ब्राह्मण मंडळी एकनाथ महाराजांबरोबर होते, हातामध्ये कमंडल होते. आणि आता रामेश्वराच्या पिंडीवरती मोठा अभिषेक होता, यज्ञ करायचा होता, नामस्मरण करायचं होतं. आणलेलं पाणी सगळे ब्राह्मण मंडळी त्या पिंडीवरती वाहत होते. आणि एकनाथ महाराजांनी तेच पाणी गाढवाच्या मुखामध्ये ओतलं. गाढव तडफडत होतं, पाणी पिल्यानंतर ते गाढव सावध झालं. आणि मग ब्रह्म मंडळींनी विचारलं, काय रे एकनाथा, काय चुकी केली? काशीवरून गंगेचं पाणी आणलंय, इथं गाढवाच्या मुखात ओतत बसला, अशाने देव पावणार आहे? <clears throat> रामेश्वराच्या पिंडीवरती अभिषेक घालायचं ठरलं होतं, तू गाढवाच्या मुखामध्ये पाणी का ओतलं? एकनाथ महाराजांनी सगळ्या ब्रह्ममंडळींना हात जोडले आणि उत्तर काय दिले नीट ऐका. एकनाथ महाराजांनी सर्व ब्रह्ममंडळींना हात जोडले आणि उत्तर दिलं की मी या गाढवामध्येच रामेश्वर पाहिला, मला पशुपक्ष्यांमध्ये माझा देव दिसतोय. हा उदात्त दृष्टिकोन संतांचा आहे. एकनाथ महाराजांचे विचार इतके व्यापक आहेत. एकनाथ महाराजांच्या वडिलांचं पुण्यस्मरण होतं आणि पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ब्रह्ममंडळींचा विधी झाला. 11 ताटं वाढली. श्रीखंड्याच्या रूपानं भगवान परमात्मा एकनाथ महाराजांच्या घरी काम करत होते. 12 12 12 12 3 36 वर्ष कावडीनं पाणी वाहिलं आणि एकनाथ महाराजांच्या वडिलांचं पुण्यस्मरण आणि त्या पुण्यस्मरणाचा स्वयंपाक झाला. ब्रह्ममंडळीच्या मंत्रघोषातून पुण्यस्मरणाचा कार्यक्रम झाला आणि पुण्यस्मरणाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर ब्रह्ममंडळीला जेवण वाढायचं. ब्रह्ममंडळी म्हणले घरी जाऊन येतो. ताटं वाढून ठेवली, स्वयंपाक तयार झाला, ताटं वाढून ठेवली. श्रीखंड्यानं संपूर्ण वाढायचं काम केलं. आवाज दिला ब्रह्ममंडळी यायना. तेवढ्यात एकनाथ महाराजांच्या त्या पैठणच्या वाड्यासमोरून महार समाजाचा तांडा चालला होता. बारकाईने ऐका बरं का, धर्म सांगतोय मी, धर्म नेमका समजून घेता आला पाहिजे. आम्ही धर्म धर्म लोकांना सांगत होतो, हिंदू हिंदू हिंदू, मुस्लिम शीख धर्म, अरे ती जरा बाजूला ठेवा. जे एकनाथ महाराजांनी धर्म सांगितलंय ना, तो धर्म मला तुमच्या समोर सांगायचा आहे. सगळी लोक वाड्याच्या समोरून चालली होती, महार समाजाचा तांडा चालला होता आणि त्या तांड्याकडे पाहिलं आणि त्या पुरणपोळीचा स्वयंपाकाचा सुगंध बाहेर येत होता. पूर्वी पुरणपोळी फक्त एकनाथ महाराजांच्या घरीच मिळायची त्या काळात. इकडं मंडळी बोलू नका, तुमचा आवाज इथपर्यंत येतोय, विधी चाललाय तिकडं, फक्त काका महाराज त्या महार समाजाची लोक चाललेली असताना लहान लहान मुलांना भूक लागली होती आणि ती लहान लहान मुलं आई वडिलांचे कपडे माग ओढत होते. ए आई, अगं या वाड्यातून पुरणपोळीचा सुगंध येतोय, भूक लागली आई, कालपासून पाणी पिऊन उपवाशी झोपवले. महाराज, एकनाथ महाराजांचा काळ हा 15वं शतक आहे. तुम्ही थोडस लहान होते, विचार करा. हुलग्याचं माडगं असायचं खायला, बाजरीची भाकर सुद्धा नीट मिळत नव्हती. काळ वाईट होता, तुम्ही ते दिवस पाहिले. आता आमचे दिवस बरे आले, अजून आपल्या मुलांचे दिवस आणखी चांगले आले. पण तुम्ही लहान असताना काय परिस्थितीत जीवन तुम्ही जगला, आजही तुम्ही सांगत असताना डोळ्यात पाणी येते. वाईट दिवस होते, पण महाराज तो तर काळ 15वं शतक होतं. एकनाथ महाराजांची परिस्थिती खूप चांगली होती. पुरणपोळीचा सुगंध यायचा आणि ती महार समाजातली लोक रस्त्याने चाललेली असताना एकमेकाला लहान लहान मुलं पाठीमागं ओढायची. बाबा काय, ए आई, अगं भूक लागली ग, रात्री पाणी पिऊन उपाशी झोपवलंय मला. आई अगं ह्या वाड्यातून सुगंध येतोय, आम्हाला जीव घाल ना. एकनाथ महाराजांनी ताट वाढून उभे होते, खिडकीत उभे होते. खिडकीतून ती परिस्थिती एकनाथ महाराजांनी पाहिली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की ह्या मुलांना भूक लागली आहे, अन्न मिळत नाहीये, रात्री उपाशी झोपलेली आहे आणि मुलं पाठीमागं ओढतायत. एकनाथ महाराज वाड्यातून बाहेर पळत आले आणि चाललेल्या सगळ्या तांड्याला थांबवलं. थांबा, पुढे जायचं नाही. हात जोडले. काय झालं, काय चुकलं आमचं? काय चुकलं नाही. लहान लहान लेकरं उपाशी आहेत, कालपासून तुम्ही अन्न खाल्लं नाही, माझ्या वडिलांचं पुण्य स्मरण आहे. सगळ्यांनी चालायचं, ताट वाढलेत आणि ताटावरती जाऊन जेवायला बसायचं. लोक हात जोडत होते, महाराज आम्ही खालच्या कुळात जन्माला आलोय, तुम्ही वरच्या कुळात जन्माला आले आहे, तुमच्या वाड्यात येण्याचा आम्हाला अधिकार नाहीये. हे जात पात मानणारा मी संत नाहीये, माझ्या वडिलांचं पुण्यस्मरण आहे, मला अन्नदान करायचंय आणि भुकेलेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी देणारा या जगातला सगळ्यात मोठा धर्म आहे. मला अन्नदान करायचंय, तुम्ही उपवाशी आहे, तुम्हाला त्याची गरज आहे. ही लहान लेकरं उपवाशी ठेवलेत, मला मान्य नाहीये. जगाचा कळवळा जर या जगात कोणाला येत असेल ना, तर तो पहिला संतांना येतो. हा, आणि म्हणून संतांच्या विचाराने चालणारी माणसं या जगात कधीच त्यांना कोणीच थांबू शकत नाही. सगळ्या लोकांना अडवलं आणि ब्रह्ममंडळींना जेवायला घालण्याच्या ऐवजी या लहान लहान लेकरांच्या मुखामध्ये घास घातला. आणि त्या दिवशी एकनाथ महाराजांनी जगाला हात वर करून सांगितलं, यापुढे कोणी आपल्या पूर्वजांच्या पिंडदानाच्या निमित्तानं, पुण्यस्मरणाच्या निमित्तानं कोणी अन्नदान करील, ऐका, कोणी अन्नदान करील तो त्यांच्या पितरांच्या ऋणातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. या जगात गरज आहे लोकांना अजून देखील पुणे मुंबईमध्ये जाऊन पहा, फुटपाथ वरती वडापाव खाऊन, एक टायमाचा वडापाव खाऊन भूक भागवणारी माणसं अजूनही या देशात आहेत. लक्षात ठेवा, अजूनही काही लोकांना एक टायमाचंच अन्न मिळते, दुसऱ्या टायमाची सोय त्यांना करावी लागते. इतकी विदारक अवस्था आपल्या देशामध्ये आहे. आणि म्हणून एकनाथ महाराजांनी जो संदेश तुमच्या माझ्या समोर मांडला, म्हणून तर या संतांना माऊली म्हणलं गेलं. सांगा ना, ज्ञानोबाराय पुरुष असताना देखील ज्ञानोबारायांना माऊली म्हणतात, याचं कारण एक आहे. एक नामदेवरायांनी त्यांचं वर्णन केलं, माझी माऊली कशी आहे, मी धन्य झालोय, अहो माझी आई प्रसवली आणि प्रसवली म्हणून ती कुळाचा उद्धार करून गेली. त्याचं कारण काय? नारायण गाय नारायण ध्याय, नारायण गाय नारायण ध्याय, नारायण गाय नारायण ध्याय, नारायण गाय नारायण ध्याय, धन्य त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली. नारायण गाय नारायण ध्याय, नारायण गाय नारायण ध्याय. माय प्रसवली, कुळाचा उद्धार करून गेली. एकनाथ महाराजांचं उदाहरण मी तुमच्या समोर मांडलं.